नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सेट एक्झामसाठी कम्युनिकेशन या युनिटमधले 2020 आणि 2021 मधले प्रश्न आपण बघणार आहोत. हे कम्युनिकेशन युनिटमधले सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत, कारण याला आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा होऊ शकतो, तुमचा स्कोर बूस्टअप करण्यासाठी तुम्हाला हेल्प करेल, राईट. त्यासोबत आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, जर येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी तुम्हाला तुमचं प्रिपरेशन बूस्टअप करायचं असेल, एक लेवल अप करायचं असेल, तर तुमच्यासाठी एक खूप मोठी संधी घेऊन आलेलो आहे महाराष्ट्र सेट पेपर 1 फुल कोर्स, ज्यामध्ये तुमचं पूर्ण प्रिपरेशन करून घेतलं जाईल, तुम्हाला पूर्णपणे प्रिपेअर केलं जाईल येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स पेपर 1 मध्ये मिळवाल. यामध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळतील, मॉक टेस्ट, MCQ आणि PYQचे PDF, live sessions असणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे एक्सपर्ट गायडन्स करतील आणि प्रत्येक सब्जेक्टबद्दल, प्रत्येक टॉपिकबद्दल तुम्हाला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करतील. साप्ताहिक चाचणी तुमची असेल आणि 2000 पेक्षा जास्त MCQs ची सिरीज तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही काय कराल, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप करा. तर येत्या 12 तारखेपासून म्हणजे सोमवारपासून आपली नवीन बॅच जी आहे ते सुरू होत आहे. तर आजच सर्वांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्स जॉईन करायचा आहे, किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा, त्या ॲप थ्रू सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. तर सुरू करूया आपण आजच्या लेक्चरला. तर हा तुमच्या समोर जो प्रश्न आहे, अशा प्रकारे सर्व प्रश्न तुमच्या समोर दिसतील. त्यासाठी तुम्हाला काउंटडाऊन सुद्धा दिला जाईल. बघा, मी प्रश्न मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये दोन्ही विषयामध्ये, दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला समजावून सांगेन. ऑप्शन्स त्या ठिकाणी आहेत आणि तुमचा जो काही ऑप्शन असेल तुमच्या स्टडीजनुसार तुमचं जे काही आन्सर येत आहे ते आन्सर कमेंट बॉक्समध्ये नक्की सर्वांनी सांगायचं. तुमचं ऑप्शन ए असेल, बी असेल, सी असेल, डी असेल, जे काही असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, विदिन 10 सेकंड्स, जे 10 सेकंडचा काउंटडाऊन दिलेला आहे त्याच्या अंतर्गतच तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, now let's get started. While defining communication, okay, Miller focuses on dot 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 dot. Okay, काय सांगितलं या ठिकाणी? मिलर जे आहेत, मिलर है ना, त्यांच्या मते जेव्हा आपण कम्युनिकेशन डिफाईन करत असतो है ना, त्यावेळेस आपण मिलरच्या मते कशावरती फोकस करत असतो? त्या डॉट डॉट डॉटच्या जागी काय आहे? ओके, डॉट डॉट डॉटच्या जागी काय आहे? मग बिहेवियरल चेंज ऑफ रिसिव्हर आहे, मेसेज आहे, परसेप्शन आहे की सेंडर आहे, है ना. म्हणजे संप्रेषणाची व्याख्या आपण सांगताना है ना किंवा करताना मिलर कशाकडे लक्ष केंद्रित करतात? मग ते मेसेजवरती, परसेप्शन, सेंडर की जो रिसिव्हर आहे त्याच्या बिहेवियरच्या चेंजवरती. ठीक आहे, काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे मी, सर्वांनी त्या काउंटडाऊनच्या अंतर्गत सांगायचं आहे काय आहे तुमचा राईट आन्सर. ए आहे म्हणजे बिहेवियरल चेंज ऑफ रिसिव्हर, जे प्राप्तकर्ता आहे, ज्याला मेसेज मिळणार आहे है ना, त्याचा स्वभाव, त्याचं वर्तन बदल झालं, याच्यावरती फोकस करणं म्हणजे कम्युनिकेशनची डेफिनेशन आहे का? किंवा मेसेज म्हणजे जे संदेश आपल्याला पोहोचवायचा आहे तो मेसेजवरती जास्त फोकस केला पाहिजे, की परसेप्शन म्हणजे काय, समज तुमची है ना, विचार करण्याची प्रणाली, किंवा सेंडर म्हणजे कोण, जो मेसेज सेंड करणार, जो संदेश पाठवणार आहे, है ना. तर मिलरच्या मते बिहेवियरल चेंज ऑफ रिसिव्हर म्हणजे जो रिसिव्हर आहे, जो प्राप्तकर्ता आहे, त्याच्या वर्तनामधला बदल, याच्यावरती जास्त फोकस केला जातो वाईल डिफायनिंग the communication. कम्युनिकेशनची व्याख्या सांगताना मिलर कशावरती जास्त फोकस करतात? तर मिलर फोकस करतात रिसिव्हरच्या बिहेवियरच्या चेंजवरती. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, त्याचप्रमाणे तुम्हाला करायचा आहे आन्सर. काउंटडाऊन दिला जाईल, काउंटडाऊनच्या अंतर्गत तुम्हाला सांगायचं तुमचं कमेंट बॉक्समध्ये आन्सर. ओके, बघा, आणि त्यासोबतच जितके तुमचे राईट आन्सर्स असतील त्याला 2 मार्क्स आहेत. जर तुमचा एक राईट आन्सर असेल तर 2 मार्क, 2 असतील तर 4 मार्क, 3 असतील तर 6 मार्क्स, है ना. अशा प्रकारे तुमचा जितका स्कोर असेल तो स्कोर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ठीक आहे, so that is very important. Comment बॉक्समध्ये सर्वांचे आन्सर येणं खूप गरजेचं आहे. बघा, serial function of sender in communication cycle are as follows, है ना. सिरियल फंक्शन ऑफ सेंडर म्हणजे सेंडर जेव्हा मेसेज सेंड करतो कम्युनिकेशन मध्ये, त्यापासून ते पूर्ण संप्रेषणाची, कम्युनिकेशनचा जो सायकल आहे, जी प्रोसेस आहे, है ना, त्याचे स्टेप्स कशा प्रकारे असतील असा थोडक्यात हा प्रश्न आहे. मग ऑप्शन ए काय म्हणतोय? कलेक्शन, त्यानंतर फॉर्म्युलेशन, मग encoding and then projection. Or the second option which is saying receiving, पहिलं रिसिव्हिंग, मग डिकोडिंग, मग इंटरप्रिटेशन अँड then projection. की ऑप्शन सी पहिलं रिसीव्ह, मग फॉर्म्युलेट, मग डिकोड अँड then projection. की ऑप्शन डी पहिले इनकोड, मग फॉर्म्युलेट करणं, मग डिकोड करून प्रोजेक्शन करणं, है ना. मग या चारीपैकी कुठलं करेक्ट आन्सर आहे हे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, ट्राय करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, काहीही हरकत नाही चुकलं तरी. आपण चुकलो तरी या ठिकाणी तुम्हाला तुमची चूक सुधारण्याचा पूर्ण एक चान्स आहे. तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये कुठलाही चान्स मिळणार नाही. सो चुका आत्ताच सुधारा आणि त्याला पक्क करा, है ना, जेणेकरून तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. Alright, so what will be the correct answer apart from this all four options? Not apart from this, from these four following options. Okay, option E is the correct answer. पहिलं कलेक्शन, ठीक आहे, then formulation, then encoding and then projection. Okay, पुढचा प्रश्न बघा. Component of communication cycle are sender, message, receiver and dot dot dot. या डॉट डॉट डॉटच्या ठिकाणी काय असेल? नॉईज आहे, मीडिया आहे, बॅरियर्स आहे की फीडबॅक आहे? ठीक आहे, यामध्ये कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे. सो मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर काय असू शकतं ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, है ना. मग ते नॉईज असेल, मीडिया असेल, बॅरियर्स असतील किंवा फीडबॅक असेल, the most appropriate answer which is connected or combinedly with what? Sender, message, receiver and that one option. These all combinedly are what? Communication cycle or components of communication cycle. ठीक है, so what will be the correct answer? Feedback. ठीक है, feedback is the correct answer. Sender असतो, message असतो, receiver असतो आणि feedback असतो. That is the components of communication cycle. Next question is saying which of the following is one of the communications based on the number of parties involved? Personal communication, formal communication, horizontal or informal. Okay, असं कुठलं कम्युनिकेशन आहे, असा कुठला संवाद आहे ज्यामध्ये
नंबर ऑफ पार्टीज म्हणजे पार्टीज, पक्ष यांची संख्या है ना, यावरती आधारित असतं. ठीक आहे, म्हणजे किती संख्येने यामध्ये कम्युनिकेशन झालेलं आहे यावरती आधारित असतं. मग ते पर्सनल कम्युनिकेशन आहे, फॉर्मल आहे, हॉरिझॉन्टल आहे की इन्फॉर्मल आहे. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. आपलं काउंटडाऊन जे आहे ते स्टार्ट झालेलं आहे. असं कुठलं कम्युनिकेशन आहे ज्यामध्ये की पक्षांची संख्या त्यामध्ये इन्व्हॉल्ड असते? Okay, so the correct answer is option C, horizontal communication. So what is horizontal communication? What is vertical communication? These are the types which comes in the internal communication. Okay, so internal communication, external communication असे काही कम्युनिकेशनचे टाइप्स असतात. इंटरनल कम्युनिकेशन मध्ये हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल आहे, ते आपण वन बाय वन बघूया. Next question is, characteristics of mass media communication are large number of audiences, heterogeneous audiences, scattered audiences and dot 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 dot. So what is the dot dot dot? Illiterate audiences, noise disturbance, absence of direct feedback or powerful media. प्रश्न काय समजून घ्या अगोदर. प्रश्न असं विचारलाय की जी मास मीडिया कम्युनिकेशन असतं त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये जे काही त्याची कॅरेक्टरिस्टिक्स आहेत है ना, त्याच्यामध्ये लार्ज नंबर ऑफ ऑडियन्स एक आहे, हेट्रोजेनस ऑडियन्स एक आहे, स्कॅटर्ड ऑडियन्स एक आहे आणि आणखीन एक आहे, तो ऑप्शन मध्ये कुठला आहे? मग ते इलिटरेट ऑडियन्स आहे, मग ते नॉईज डिस्टर्बन्स आहे, ॲब्सेन्स ऑफ डायरेक्ट फीडबॅक आहे की पॉवरफुल मीडिया आहे. ठीक आहे, मग या चारपैकी जे काही राईट आन्सर आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. That will be the correct answer. मग ते ABCD कुठलाही असू शकतो. ठीक आहे, so what will be the correct answer? Illiterate audience, noise disturbance, absence of direct feedback or powerful media. Correct answer will be the C. C option is correct answer, absence of direct feedback. So first of all, सर्वात आधी आपल्याला जाणून घ्यायचंय की मास मीडिया कम्युनिकेशन काय, बरोबर. Mass Communication जे आपल्याला माहिती आहे, Mass Communication म्हणजे अशी कम्युनिकेशन जे की भरपूर जास्त प्रमाणामध्ये जे विखुरलेले असतील, स्कॅटर्ड ऑडियन्स असतील है ना, हेट्रोजेनस ऑडियन्स असतील, यामध्ये होत असतं. म्हणजे एक अशी प्रोसेस आहे कम्युनिकेशनची जी की एक मेसेज ट्रान्समिट करते एका लार्ज नंबर ऑफ पर्सन्सला, ठीक आहे, नंबर ऑफ पीपलला कम्युनिकेट केलं जातं. मग त्यामध्ये इतके जास्त व्यक्ती असतात, इतके जास्त रिसिव्हर्स असतात की त्यांचा फीडबॅक यामध्ये ॲबसेंट असतो. फीडबॅक त्यांच्याकडून यामध्ये ॲबसेंट असतो. That is the correct characteristics of mass media communication. So that's why option 3 is the correct answer for this question. म्हणजे मोस्ट अप्रोप्रिएट जे आन्सर जे आहे ते ऑप्शन सीच आहे. ठीक आहे. मग illiterate audience, noise disturbance, powerful media आणि त्यामध्ये ॲब्सन्स ऑफ डायरेक्ट फीडबॅक हे मोस्ट अप्रोप्रिएट आहे. कारण बघा की जे मास मीडिया कम्युनिकेशन जे होतं, जे की मोठ्या प्रमाणामध्ये होतं, मग त्यामध्ये स्कॅटर्ड ऑडियन्सेस असतात, हेट्रोजेनस ऑडियन्सेस असतात, है ना. मग ते कशा कशाच्या रेडिओच्या मार्फत होऊ शकतं, टेलिव्हिजनच्या, न्यूजपेपरच्या, मॅगझिनच्या. समजा न्यूजपेपर असेल, मॅगझिन्स असतील, so we can not give feedback. Okay, immediate feedback त्यामध्ये आपण त्याचा देऊ शकत नाही. So that's why direct feedback त्यामध्ये ॲबसेंट असतो, है ना. मग मास मीडिया कम्युनिकेशन मध्ये डायरेक्ट फीडबॅक हे काय आहे, ॲबसेंट आहे. That's why correct answer is option 3.
So this is your first question which have asked in 2021 examination. पहिला प्रश्न आहे हा, विचारतोय की according to Newcomb dot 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 is not so much important in communication cycle. So Newcomb हा एक शास्त्रज्ञ आहे ज्याने की कम्युनिकेशनची थेअरी दिली होती. त्याच्या अकॉर्डिंग कम्युनिकेशनमध्ये खाली दिलेल्या ऑप्शन्सपैकी कुठला एक ऑप्शन आहे जे की जास्त इम्पॉर्टंट नाही आहे, जास्त महत्त्वाचं नाही आहे. सो मग तो सेंडर आहे, रिसिव्हर आहे, मीडिया आहे की मेसेज आहे. Alright, so this is your countdown, you have to answer within this time bound, right? आणि जो काही तुमचा आन्सर आहे तो कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. That is most important thing. न्यूकॉमच्या मते संप्रेषणामध्ये किंवा संप्रेषण जी सायकल जी आहे, ठीक आहे, त्यामध्ये कुठली एक गोष्ट महत्वाची नाही. ठीक आहे, sender, receiver, media or message. So correct answer is option C, media. ठीक आहे, मीडिया किंवा माध्यम हे कम्युनिकेशनमध्ये महत्वाचं नाहीये, according to who? According to Newcomb. ठीक आहे.
What is one of the following most important factors to become communication effective? खाली दिलेल्या ऑप्शन्समध्ये असे कुठले कुठले ऑप्शन्स, कुठला एक असा ऑप्शन आहे जे की कम्युनिकेशनला किंवा कम्युनिकेशनमध्ये कम्युनिकेशनला इफेक्टिव्ह बनवण्यासाठी ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. मग ते मीडिया आहे,
तो संदेश आहे, मेसेज आहे, तो सेंडर आहे की इमिडिएट फीडबॅक आहे. ठीक आहे. सो या चारपैकी तसं चारही यामध्ये इम्पॉर्टंट आहेत, मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, परंतु मोस्ट ॲप्रोप्रिएट कुठला आहे जे की त्याच्याशिवाय कम्युनिकेशन जे आहे ते इफेक्टिव्ह होणारच नाही, किंवा आपण असं म्हणू शकतो की कम्युनिकेशन जे आहे ते इनकम्प्लीट होईल. Okay, so which one of the following option is there which is correct, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. <clears throat> ओके, सो करेक्ट आन्सर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ऑप्शन डी असायला हवं, कारण इमिडिएट फीडबॅक शिवाय कम्युनिकेशन हे कम्प्लीट होत नाही. Because when sender sends message and receiver decodes and understand that message, that time he give feedback, immediate feedback, direct feedback, right? So that time we consider that communication is completed. Okay, so communication complete कधी होणार, तर इमिडिएट फीडबॅक जेव्हा होईल किंवा इमिडिएट फीडबॅक त्यामध्ये असेल तर कम्युनिकेशन इफेक्टिव्ह झालेलं आहे असं आपण त्याला गृहीत धरतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा. Supervisor in factory orders workers and workers follow the order. This dot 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 type of communication. Okay, काय सांगितले या ठिकाणी समजून घ्यायचा प्रयत्न करा. एक कंपनी आहे समजा, कंपनीमध्ये जो सुपरवायझर असतो आणि वर्कर्स असतात, बरोबर. मग सुपरवायझर काय करतोय, सुपरवायझर ओके, सुपरवायझर ऑर्डर देतोय कोणाला, वर्कर्सला. ओके, वर्कर्सला काय देतोय, ऑर्डर देतोय. <clears throat> मग हे जे सुपरवायझर कडून वर्कर्सला गेलेला जो ऑर्डर आहे किंवा इन्फॉर्मेशन आहे किंवा इन्फो आहे, है ना, ही जी प्रोसेस आहे ओव्हरऑल ही एक कम्युनिकेशन आहे. ठीक आहे. So this is what, this is communication. Okay, this is communication. So this communication is called what? Vertical communication, horizontal communication, non formal communication की डिस्टन्स कम्युनिकेशन, है ना. बघा सर्व प्रोसेस जे आहे किंवा क्वेश्चन जे आहे ते तुम्हाला समजून सांगितलेलं आहे व्यवस्थितपणे. सो तुम्ही अकॉर्डिंगली आन्सर करू शकता कमेंट बॉक्समध्ये काय असू शकतं. व्हर्टिकल कम्युनिकेशन आहे हे वर्कर्सचं आणि सॉरी सुपरवायझर आणि वर्कर्सचं, की हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन आहे, की नॉन फॉर्मल आहे, अनौपचारिक आहे, की डिस्टन्स म्हणजे अंतरावरती आहे. ठीक आहे. <clears throat> सो आणखीन एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो की आपली 3 तारखेपासून नवीन बॅच सुरू होत आहे Paper 1 साठी. सर्वांनी लवकर लवकर एनरोल करायचं आहे. लिमिटेड सीट्स आहेत कारण भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी. पूर्णतः तुमची तयारी त्यामधून करून घेतली जाणार आहे. ठीक आहे. सो लवकरात लवकर एनरोल करा सर्वांनी.
Okay, so what will be the correct answer? Correct answer is option A, vertical communication, right? Last lecture मध्ये आपण काय पाहिलं होतं? हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन, व्हर्टिकल कम्युनिकेशन, है ना? Unattentiveness of receiver may affect dot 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 dot. <clears throat> Unattentiveness म्हणजे काय? दुर्लक्ष करणे, अटेंड न करणे. मग ही जी कला आहे ही रिसिव्हर मध्ये जर असेल, अनअटेंटिव्हनेस जर रिसिव्हर मध्ये असेल तर त्याचा इफेक्ट काय होतो, त्याचा परिणाम काय होऊ शकतो? मग त्याचा परिणाम सेंडरवरती होऊ शकतो का, त्याचा परिणाम मेसेजवरती होऊ शकतो का, मीडियावरती होऊ शकतो का? की इफेक्टिव्हनेस ऑफ कम्युनिकेशन म्हणजे कम्युनिकेशनचे जो इफेक्टिव्हनेस आहे, है ना, परिणामकारक जे संवाद आहेत त्याच्यावरती होतो का, है ना? मग काय होऊ शकतं जर रिसिव्हर अनअटेंटिव्ह असेल, है ना? अनअटेंटिव्ह म्हणजे काय, तो समजा संदेश स्वीकार करू शकत नसेल, समजत नसेल, है ना, त्याला अटेंड करण्याची इच्छा नसेल, डिझायरस नसेल, है ना? So what will happen? It affect sender, it affect message, it affect media, or it affect effectiveness of communication, right? So what will be the correct answer? You have to tell in the comment box, and according to this सर्वांनी स्कोर जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे, ठीक आहे. So what will be the correct answer for this question? Option A, option B, option C, option D. Okay, option D is the correct answer. <clears throat> जर रिसिव्हर कोण, जर रिसिव्हर है ना आणि सेंडर, राईट, सेंडरने मेसेज सेंड केला रिसिव्हरला, but receiver don't want to attend, is not desired. So what will happen? Communication will collapse, right? Effective communication जे आहे ते त्याला होणार नाही. फॉर एक्झाम्पल, रिसिव्हरने ऐकलं नाही, है ना, रिसिव्हरचं लक्ष नसेल, है ना, जो प्राप्तकर्ता आहे त्याचं लक्ष नसेल, है ना, बोलताना कम्युनिकेशन करताना जर त्यांनी ऐकलं नसेल तर तो काय होणार, अंडरस्टँडिंग जी आहे संदेशची, मेसेजची, ती होणार नाही. आणि रिसिव्हरला काय होईल, तो जो मेसेज आहे एकतर चुकीचा पोचेल, एकतर समजणार नाही किंवा पोचणारच नाही. तर त्यामुळे कम्युनिकेशन जो आहे तो काय होईल, डिझॉल्व्ह होईल, राईट, किंवा काय होईल, खराब होईल, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन होणार नाही, right. So in that case कम्युनिकेशनमध्ये रिसिव्हरला काय असायला पाहिजे, रिसिव्हरला अटेंटिव्ह असलं पाहिजे, रिसिव्हरचं पूर्णतः लक्ष असलं पाहिजे, राईट, रिसिव्हर डिझायर्ड असला पाहिजे, राईट, ऐकण्यासाठी. So that time communication could be very effective.
Next question, programs on the TV channel sometimes mislead society because dot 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 dot. कधी कधी काय होतं की टीव्ही वरती जे प्रोग्राम्स असतात, टीव्हीवरच्या वाहिन्या ज्या असतात, कार्यक्रम जे असतात, ते कधी कधी काय करतात, समाजाला, सोसायटीला मिसलीड करतात, दिशाभूल करतात. मग त्याचं कारण काय असू शकतं? Audience are in large numbers हे असू शकतं का? ऑडियन्स आर इलिटरेट हे असू शकतं का? ऑडियन्स ग्रुप is heterogeneous हे असू शकतं का? की difference in sender and receiver perception हे असू शकतं. ठीक आहे. So within 10 seconds you have to tell what is the correct answer. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जे आपण पाहतोय कम्युनिकेशनचे questions, that are these all are repeated, right? म्हणजे थोडक्यात इनडायरेक्टली क्वेश्चन जे आहे थोडेसे रिपीट झालेले आहेत, है ना. सो तुम्हाला काय करायचं आहे, कम्युनिकेशनचे हे जे क्वेश्चन्स आहेत अशा क्वेश्चन्सकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे, है ना. त्यानंतर जो कम्युनिकेशन प्रोसेसचा सिस्टीम जो आहे त्याच्यावरती जास्त लक्ष द्यायचं आहे. म्हणजे sender, encoding, message, noise, receiver, feedback, ही जी ओव्हरऑल प्रोसेस आहे याकडे लक्ष द्यायचं आहे, राईट. सो अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला कम्युनिकेशनमध्ये बघायला मिळतात. सो असं कुठलं आहे जे की मिसलीड करतं आपल्या सोसायटीमध्ये, है ना. Option D is the correct answer. <clears throat> What will be the correct answer? Option D. Okay, what option D says? Difference in sender and receiver's perception. मग <clears throat> जो सेंडर आहे, जो प्रोग्राम बनवणारा आहे, डायरेक्टर आहे, त्याचं परसेप्शन आणि बघणारा रिसिव्हर त्याचं परसेप्शन, या दोघांचं परसेप्शन जर वेगळं असेल तर असं होऊ शकतं की that can mislead, है ना. जे टीव्ही प्रोग्राम्स आहेत ते सोसायटीला मिसलीड करू शकतात. ओके.